नमस्कार. चला तर आज आपण मस्त असं फळभाज्यांचं चटपटीत लोणचं कसं करायचं ते बघूया. अगदी झटपट होतं, रेसिपी अगदी सोपी आहे, पटकन होणार आहे. तुम्ही गाजर, काकडी किंवा मुळा ज्या भाज्या तुम्ही घरात असतील त्या वापरू शकता. तर मस्त असं बघा, बघू शकता तुम्ही लाल असं छान चटपटीत लोणचं झालं आहे. लिंबू टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये, लसूण घालू शकता. तर मस्त असं होतं. त्यासाठी सगळ्यात आधी काय करायचं आपल्याला, तेल गरम करून घ्यायचं आहे, कारण तेल थंड व्हायला वेळ लागतो. त्यासाठी कढईमध्ये तेल घेतलं, अगदी एक तीन चार चमचे तेल घालायचं, कारण हे लोणचं जे आहे ते आपण पटकन वापरण्यासाठी एक चार पाच दिवसासाठीच मी करणार आहे. तुम्ही जास्त दिवसासाठी करणार असाल तर तेल जरा जास्त घ्या. तर इथे बघू शकता तुम्ही एक चार चमचे तेल घेतलं. तेल बघू शकता तुम्ही एकदम कडकडीत अगदी धूर येऊसपर्यंत गरम करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आणि मग त्याच्यामध्ये मोहरी घालायची. एक मोठा चमचा भरून मोहरी घातली. गॅस मी पूर्ण बंद केला आहे. कडकडीत तेल तापल्यानंतर गॅस पूर्ण बंद करायचा, थोडा वेळ थांबायचं आणि मग मोहरी घालून घ्यायची. हिंग घातलं एक पाव चमचा आणि आता हे थंड व्हायला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण भाज्या कापून घेऊया. तर इथे मी गाजर घेतले. आता हे अशा प्रकारे गाजरं येतात लाल, आणि मुळा घेतला आहे, मिरची घेतली, आलं घालायचं, कारण आलं असं कोरडं आपण खाल्लं जात नाही, असं लोणच्यामध्ये घालायचं म्हणजे तुम्हाला पोटातही जातं, छान पौष्टिक आहे. त्यामुळे मी लसूणही घातलेला आहे. पुढे तुम्ही लिंबू घालू शकता, मी लिंबूचा रस घातला आहे, तर फोडी घालू शकता. तर इथे मी मिरची बघा कमी तिखटवाली घेतली, बघू शकता ही शंकेश्वर मिरची आहे, तर ही थोडीशी कमी तिखट असते ती वापरली मी. तुम्ही जर तुम्हाला तिखट जास्त पाहिजे असेल तर जी लवंगी मिरची असते ती घेऊ शकता. तर आता हे मी काय करणार आहे, बारीक असे कट करून घेणार आहे. तुम्ही तुम्हाला जे पाहिजे जशा प्रकारे पाहिजे तसं करून घ्या. अगदी याचं किसूनही करतात बरं का, बारीक असं किसलं जातं आणि किसूनही हे लोणचं केलं जातं. तर मी याच्या फोडी करणार आहे आणि मग वापरणार आहे. तर आता फोडी करून घेतल्यानंतर बघा, बघू शकता मिरच्या अशा दोन तुकडे केलेत, बारीक करू शकता तुम्ही. मुळा घेतला कापून, एक बोटभर एक दोन इंचाचे तुकडे करून घेतलेले आहेत सगळे मी. गाजर आणि आवळा घेतला इथे एक दोन तीन आवळे मी बारीक कट करून घेतलेत, बघू शकता. तर ज्या भाज्या असतील तुमच्याकडे त्या वापरू शकता. आलं घेतलं आणि एक लिंबू, एक दोन लिंबू मी असे लिंबूचा रस करून याच्यात घालणार आहे. लिंबूचा रस घातल्यामुळे कसं लोणचं तुमचं टिकायला मदत होते. तर तुम्ही याच्यामध्ये लिंबूच्या फोडी पण घालू शकता, पण मी लिंबू पिळून घालते, असं हे त्याचा रस घेते काढून.
हे बघा अशा प्रकारे हे पूर्णपणे रस काढून घेतला. तुम्ही दोन लिंबू जर चार लिंबू घेणार असाल तर दोन कट करून घ्या आणि दोन असेच ठेवा. तर आता काय केलं, लोणच्यासाठी जो मसाला आहे तो आता करून घ्यायचा आहे. तर हळद घेतली एक चमचाभर, लाल तिखट, धनेपूड एक चमचा, जिरेपूड एक चमचा, मीठ घालायचं एक दीड चमचा, म्हणजे थोडंसं मीठ जास्त घाला म्हणजे लोणचं तुमचं टिकेल. आता इथे मी काळं मीठ वापरलं एक अर्धा चमचा. ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे असं सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कसं फोडीनं सगळा मसाला लागतो, त्यासाठी हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं धुवून पूर्णपणे कोरडं करून झाल्यानंतरच तुम्ही कापून घ्या, कारण याच्यात पाणी अजिबात राहणार नाही, याची काळजी घ्या. लसूण घेतला एक वीस एक पाकळ्या लसूण घेतला. ह्या मसाल्यातला लसूण खायला खूप छान लागतो. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा बघू शकता तुम्ही कसं छान असे कलर आला आहे बघा. तुम्ही लाल मिरची जर वापरायची नसेल, लाल तिखट वापरायचं नसेल तर एक दोन तिखट एक तीन चार मिरच्या वाटून याच्यात घालू शकता. आणि आता काय करायचं, जे तेल गरम करून ठेवलं होतं थंड व्हायला ते वरून घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं की आपलं मस्त असं भाज्यांचं लोणचं तयार झालं आहे. की तीन चार तीन ते चार चार पाच दिवस तरी तुमचं आरामात वरती राहतं. जर तुम्हाला जास्त दिवस ठेवायचं असेल तर मात्र फ्रीजमध्ये ठेवा, अगदी महिनाभरसुद्धा हे लोणचं खूप छान असं राहतं. मस्त लोणचं हे तयार झालं. बरणीत भरून ठेवा, प्लास्टिकच्या एखाद्या डब्यात भरून ठेवलं तरी चालेल. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.